लोणंद मेडिकल असोसिएशन आज आमच्या संघटनेनं कोलकाता येथे झालेल्या 31 वर्षीय महिला डॉक्टरवर झालेला जो अत्याचार आहे त्याच्यामुळे जे सर्व भारतातल्या OPDs आणि दवाखाने जे बंद आहेत त्यात आमची लोणंद मेडिकल असोसिएशन ही संघटना आहे, तिनं ह्या संपात सहभागी व्हायचं ठरवलेलं आहे. त्या ज्या लेडीज महिलेवर जे अत्याचार झालेत त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत सगळे सभासद आणि नागरिक, पोलीस प्रशासन आणि समाजातील ज्या प्रतिनिधी आहेत, समाज प्रतिनिधी, त्यांनी सगळ्यांनी ह्या गोष्टीचा एक गांभीर्यानं दखल घ्यावी आणि त्या डॉक्टरांना योग्य न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
मी डॉक्टर राहुल क्षीरसागर, उपाध्यक्ष, लोणंद मेडिकल असोसिएशन लोणंद. आमच्या असोसिएशनमध्ये साधारणतः 54 हॉस्पिटल्स आहेत. त्यामध्ये सर्व पॅथीचे मिळून, म्हणजे ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथिक असेल, असे सर्व मिळून आम्ही 84 डॉक्टर आहोत. तर आम्ही 84 डॉक्टर सर्वजण आम्ही या संपामध्ये सहभागी आहोत आणि जो काही अत्याचार झाला किंवा जी काही घटना, निंदनीय घटना घडली, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि आम्ही त्याचा योग्य तो पोलिसांनी न्यायनिवाडा करावा अशी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो.
डॉक्टर किशोर बोटियानी, लोणंदला गेली 35 वर्ष प्रॅक्टिस करतो आहे. ही जी घटना घडली आहे त्याच्या मागं बरेच इतिहास आहे, बरेच कारणं आहेत. हा संप नेमका का होतो आहे, तर प्रशासनानं हा जो खून आणि झाला होता किंवा हा रेप झाला होता हा दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याचा आम्ही निषेध करीत आहोत. खरोखरच जे वैद्यकीय विद्यार्थी आहेत, MBBS झाल्यानंतर ते जे PG करतात, MS किंवा MD, त्यांचं जे पोस्ट ग्रॅज्युएशन असतं ते करताना त्यांची अतिशय वाईट अवस्था असते. राहण्याची अतिशय वाईट सोय असते, राहायला व्यवस्थित मिळत नाही, त्यांना ज्या बेसिक फॅसिलिटीज पाहिजे असतात त्या मिळत नाहीत. लागोपाठ 36-36 तास त्यांच्याकडनं काम करून घेतलं जातं आणि ह्या वातावरणामध्ये काम करत करत असताना त्यांच्यावर प्रचंड ताण असतो. ह्या ताणासाठी सरकार काहीच करत नाही. ह्या विद्यार्थ्यांच्या राहण्याची नीट सोय केली जात नाही. ह्या विद्यार्थ्यांना अक्षरशः कामगारासारखं राबवलं जातं. हे सुद्धा डॉक्टर्स आहेत, हे सुद्धा एक प्रतिष्ठित घरातून आलेली लोकं आहेत आणि हे रुग्णांची सेवा करण्यासाठी आपल्या सरकारी दवाखान्यात काम करत असतात.
हे सरकार समजूनच घेत नाही, त्यांची अजिबात व्यवस्था नीट केली जात नाही आणि त्यामुळे असे प्रसंग वारंवार उद्भवतात. ती जी मुलगी जिच्यावर रेप झाला आणि ती मर्डर झाली, 36 तास काम केल्यानंतर फक्त 2 तास तिला रेस्ट घेण्यासाठी ती एका रूममध्ये गेली होती आणि त्या रूममध्ये ती रेस्ट घेत असताना तिच्यावर रेप झाला, तिचा मर्डर झाला. हीच जर अवस्था, हीच जर व्यवस्था केली असती सरकारने किंवा 12 तास काम केल्यानंतर तुम्ही रेस्ट घ्या, तुमच्या रूममध्ये तुम्ही जाऊन झोपा, तिथे चांगल्या व्यवस्था असतील, तिथे चांगल्या सोयी असतील, तिथे तुमचं प्रोटेक्शन होईल. ह्या अशा काहीच सोय कुठल्या सरकारी दवाखान्यात नाही. ते कलकत्ता असू दे, महाराष्ट्र असू दे, बिहार असू दे, कुठेही असू दे, हे जे रेसिडेंट डॉक्टर आहेत हे प्रचंड गैरसोयींना फेस करत असतात, त्यांच्या गैरसोयी होत असतात आणि त्या प्रकारातनं हे प्रसंग उद्भवत असतात. ह्या प्रसंगातनं असं सरकारला, प्रशासनाला असं आव्हान राहील की शासनानं ही जे मुलं काम करत असतात त्यांच्या ड्युटीज योग्य करून द्याव्यात, त्यांच्या राहण्याची, त्यांच्या खाण्याची, त्यांच्या निवासाची योग्य सोय करून द्यावी. म्हणजे हे प्रसंग त्यांचं प्रोटेक्शन व्हायला पाहिजे, त्यांना सेफ्टी दिली पाहिजे. हे शासनाचं काम आहे. ह्या कामामध्ये शासन मात्र हयगय करत आहे असं मला स्पष्ट म्हणायचं आहे. धन्यवाद.